सर्वांना जय भीम आणि जय संविधान. भावांनो, काही मनुवादी कुत्रे बोलतात की दलितांना जर पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, दलित हे जिवंत कसे राहिले? तर त्या कुत्र्यांसाठी व्हिडिओ घेऊन आलो आहे की जिवंत तो राहिलो पण आम्हाला पाण्यासाठी सुद्धा भीक मागा लागत होती. कोणी मोठ्या वर्णाचा व्यक्ती जर पाण्यावर विहिरीवरती असेल त्याच्याकडून आम्हाला पाणी भीक मागून घ्यावं लागत होतं. आम्हाला पाणी काढण्याचा सुद्धा अधिकार नव्हता त्या काळामध्ये सुद्धा. आणि ह्या काळामध्ये सुद्धा काही घटना अशा समोर येत आहे की आजही कुठं ना कुठं आपल्या समाजावरती, दलित समाजावरती त्यांना विहिरीमधून पाण्या काढण्यास मनाई आहे, सक्त मनाई आहे त्यांना. त्या काळामध्ये सुद्धा महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली त्यांनी महाड येथे सत्याग्रह केला. दलितांना पाणी मिळो म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सत्याग्रह केला की पाणी फक्त निसर्गाची देणगी आहे, याच्यावरती कोणाचा अधिकार नाही आहे. पण आजही कुठं ना कुठं स्वर्णव्यवस्था वर्णव्यवस्था लागू आहे. आजही कुठं ना कुठं जे स्वतःला उच्चवर्णीय समजतात ते आमच्या समाजाला किंवा खालच्या समाजाला नीच मानून त्यांना विहिरीमधून पाणीसुद्धा काढू देत नाही किंवा एका विहिरीवरून एका गिलाससुद्धा भरून घेऊ देत नाही. तर भावांनो, ही घटना घडली आहे गुजरातमध्ये. तर अगोदर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, नंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा की आजही कुठं ना आपला ना कुठं ना कुठं आपला समाज ह्या गुलामगिरीमध्ये जगतोय का नाही जगत.
जहां कुएं में पानी की कमी नहीं, लेकिन इसी गांव में रहने वाले पच्चीस साल के रंजीत और उनकी पत्नी कभी खुद इस कुएं से पानी निकालकर पीने के लिए नहीं ला सकते, क्योंकि रंजीत और उनका परिवार दलित है।
भरने जाते हैं तब वो उस तरफ से यूँ उठा के वो पहले भरते हैं, फिर बाद में हमको भरने देते हैं, क्योंकि ये वो भेदभाव के लिए थोड़ा सा अड़चल के लिए के ऐसे नीच है, हम नीचे आदमी है, इसीलिए बस इसीलिए।
आपको नीची जाति का माना जाता है। आपकी उम्र क्या है?
हमारी उम्र पच्चीस साल।
पच्चीस साल में आपने कभी खुद अपने हाथ से कुएं से पानी निकाला है?
ना, नहीं नहीं, ऐसा नहीं हुआ।
बारह हजार की आबादी वाले मेहसाणा के इस बेचर गांव में रहने वाले एक सौ साठ दलितों का बच्चा प्यास से भले तड़प रहा हो, लेकिन उसे एक ग्लास पानी देने के लिए मां को कुएं से खुद पानी निकालने का हक छीन लिया गया है, क्योंकि वो दलित हैं। तो पानी कैसे मिलता है, क्या होता है, इसका जवाब देंगे जन्म से इस गांव में दलित होने के कारण प्यास का दर्द समझने वाले दाना भाई।
कुएं से पानी नहीं निकाला, कभी नहीं निकाला।
कभी नहीं निकाला। पानी कैसे पीते हैं?
पानी तो हम हमारे औरत वो जाते हैं कुएं, मांग के लाते हैं और पीते हैं।
तो मांगने पर भी आप लोगों को तुरंत पानी मिलता है या पहले वो लोग भरते हैं उसके बाद आपको पानी मिलता
मांगने में ऐसा है कि उन लोगों को जो टाइम होता तो कोई डाल देता है, नहीं होता तो बैठे रहने पड़ते हैं।
है? कितने घंटे बैठते हैं आप लोग पानी के लिए?
वो आधा घंटा कलाक दो तीन कलाक भी बैठने पड़ते हैं।
दो तीन घंटे भी बैठना।
हम्म।
यानी मेहसाणा के इस गांव में कुएं के पानी पर सवर्णों ने अपना आरक्षण कर लिया। यहाँ दलितों को सिर्फ पानी तभी मिलता है जब कोई सवर्ण कुएं से पानी निकालकर दलित की मटकी में पानी डाल दे, वरना इस कुएं की चौखट पर कोई दलित अपने पैर भी नहीं रख सकता।
तर भावांनो, व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असेल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळालं असेल की आजही भारत देशामध्ये, भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले तरीही आजही दलित समुदायाच्या लोकांना खालच्या स्तरीच समजलं जातं. त्यांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा मनाई केली जाते, कारण की ते खालच्या जातीचे आहेत. हे असे वर्णव्यवस्था ज्यांनी लागू केली त्यांच्या मेंटॅलिटीचे, घाण मेंटॅलिटीचे जे लोक आहेत त्यांची विचारधारा आहेत. ठीक आहे. तर भावांनो, अशा घटनाचा विरोध आपण केलाच पाहिजे, कारण आता परत महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar जन्माला येणार नाहीत. त्यांनी आपल्याला आपले हक्क मिळवून दिलेत. आता आपण लाचार ला-, राहिलो नाही, आपल्याला आपल्या अधिकारांची लढाई स्वतः लढावं लागणार आहे. तर भावांनो, आपल्या अधिकारांसाठी झुंज घ्या, कोणाच्या दबावाखाली राहू नका, स्वतंत्रपणे आपलं जीवन व्यतीत करा. आणि असे जर काही मनुवादी कुत्रे जर भेटले त्यांना कायद्याचा नक्कीच चोप द्या. तर भावांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय संविधान.